25 वर्षीय विवाहिता ही 3 वर्षापासून आपल्या पतीपासून घटस्फोट घेऊन आपल्या माहेरी राहत होती. 22 जानेवारी रात्री जेवण करून ती झोपी जाण्याच्या तयारीत असतानाच आत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुष्पा जितेंद्र कोळी, वय 25 वर्ष, राहणार मनवेल, तालुका यावल असे या विवाहित तरुणीचे नाव आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की तरुणी मागील 3 वर्षांपासून आपल्या पतीपासून घटस्फोट घेऊन आपल्या माहेरी राहत होती आणि 22 जानेवारी सोमवार रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पुष्पा कोळी या विवाहिता आपल्या राहत्या घरातील छताच्या लाकडी दांड्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेण्याच्या स्थितीत आढळून आल्या. त्यानंतर त्यांना बेशुद्ध अवस्थेत तत्कालीन यावलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पुष्पा कोळी यांची तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केले. तरुणीने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल का उचलले याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. तरुणीने केलेल्या आत्महत्यामुळे गावात व सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.